श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण साडीला गोंडे घरच्या घरी कसे करायचे हे पाहणार आहोत. त्यासाठी हे पहा, हा गोंड्याचा दोरा आहे, याला सिल्क थ्रेड म्हणतात. याचा वापर करून आपण साडीला गोंडे करायचे आहेत. त्यासाठी आपण गोल्डन कलरच्या रिंगा येथे वापरणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण साडीला करूया गोंडे. हे पहा, हे आपण अडीच अडीच इंच अंतर घेतलेलं आहे. आपण एक गोंडा अडीच इंचावरती बसवणार आहोत. असे सर्व गोंड्यांमध्ये अडीच अडीच इंच अंतर आपण सोडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, संपूर्ण पदराला आपण खडूने खुणा करून घेतलेले आहेत अडीच अडीच इंचावरती. आता आपण एका वहीला किंवा पुठ्ठ्याला दोरा गुंडाळून घ्यायचा आहे. या दोऱ्याचे आपण दोनशे वेढे घ्यायचे आहेत. दोनशे वेढे घेतले म्हणजे आपला गोंडा खूप छान जाड आणि भरगच्च दिसतो, भरीव गोंडा दिसतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, याच्या टोकाला दोऱ्याच्या फेविकॉल लावून घ्यायचा. फेविकॉल लावला म्हणजे आपले धागे गुंतत नाहीत, त्यांचा गुंता होत नाहीत. आपल्याला व्यवस्थित साडीमध्ये दा धागा ओवता येतो, आपला गोंडा व्यवस्थित आपल्याला बनवता येतो. त्यासाठी आपण धाग्याच्या टोकाला फेविकॉल लावून घ्यायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे व्हिडिओमध्ये ज्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत त्या तुम्हाला समजतील. मी येथे चौकोनी आकाराच्या, कापणी आकाराच्या रिंगा गोल्डन कलरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ज्या आवडतील त्या वापरू शकता. गोलसुद्धा येथे रिंगा आपण वापरू शकतो. हे पहा, सुईच्या मदतीने आपण येथे साडीला होल करून घ्यायचं व त्यामध्ये दोरा ओवून घ्यायचा. हे पहा, असा दोरा आपण ओवून घ्यायचा अलीकडे पलीकडे व्यवस्थित असा. आपण फेविकॉल लावला म्हणजे आपला धागा व्यवस्थित अलीकडे पलीकडे निघतो. हे पहा, या पद्धतीने असा धागा घ्यायचा व त्यामध्ये ही रिंग आपण ओवून घ्यायची आहे या धाग्यामध्ये. हे पहा, अशी तुम्हाला ज्या साईजचा गोंडा तयार करायचा आहे त्या साईजचा धागा तुम्ही येथे शिल्लक ठेवायचा आहे. हे पहा, या पद्धतीने असा आपल्याला जसा गोंडा हवा आहे, लांब थोडा कमी लांब तसा आपण घ्यायचा. काही काहींना लांब गोंडे आवडतात, काही काहींना छोटे गोंडे आवडतात. प्रत्येकाच्या आवडीनुसार आपण गोंडा ठेवायचा व हातशिलाईची सुई व धागा घेऊन ओवून घ्यायचं व याच्या इथे गाठी मारून घ्यायच्या. मैत्रिणींनो, या गाठी आपण चार पाच वेळा मारायच्या म्हणजे हा गोंडा सुटत नाही, कशात अडकला तरी तुटत नाही, व्यवस्थित राहतो. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती गोंड्याचे वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत.
खूप सुंदर सुंदर डिझाईन दाखवलेले आहेत. तुम्ही एकदा नक्की भेट द्या व पहा, तुम्हाला नक्की आवडेल. व व्हिडिओ आवडले तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण इथे अशा गाठी व्यवस्थित मारून घ्यायच्या व धागा खालचा कट करून घ्यायचा. हे पहा, असा धागा आपण कट करून घ्यायचा म्हणजे आपला गोंडा एक सारखा झाला, तुम्ही बघू शकता. आता आपण ही गोल्डन रिंग इथे वरती ओवून घ्यायची आहे. हे पहा, अशी ओवून घ्यायची. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला हवे त्या डिझाईनचे गोंडे तयार करता येतात. खूप पटकन होतात गोंडे बसवून. हे पहा, हे असे आपण व्यवस्थित गाठ मारून घ्यायची. यानंतर ना आपण मागच्या साईडला गाठ मारली म्हणजे आपली रिंग ही व्यवस्थित बसते. आपण इथे गोल आकाराची रिंगसुद्धा बसवू शकतो. हे पहा, हे असं आपलं गोंडा तयार झालेला आहे. आपण याला आता गोल्डन कलरचा धाग्याने येथे गाठी मारून घ्यायच्या आहेत. मी हा धागा चाहेरी घेतलेला आहे. आपण आता इथे गाठी मारून घेऊया म्हणजे आपला हा गोंडा तयार झाला. याच पद्धतीने संपूर्ण साडीला आपण गोंडे करून घ्यायचे आहेत. हे असेच गोंडे करायचे. आपण ज्यावेळेस वहीला धागा गुंडळतो त्यावेळेस आपले बरेच गोंडे त्यामध्ये होतात, चार ते पाच गोंडे होतात एकदा धागा गुंडाळला की. त्यामुळे आपण वहीला धागे गुंडाळून घ्यायचे म्हणजे गोंडे बसून पटकन होतात. हे पहा, हे असे गोल्डन कलरच्या धाग्याची आपण गाठ मारलेली आहे. हा असा आपला गोंडा तयार झालेला आहे. हे बघा, अजून एकदा मी दाखवते. आपण होल करून घेतलेला आहे साडीला, त्यामध्ये हा धागा आपण ओवून घेत आहोत. आता आपण याला गाठ मारून घ्यायची. आपल्याला ज्या साईजचा गोंडा ठेवायचा आहे तेवढा ठेवायचा व आपण गाठ मारून घ्यायची. आपण हा धागा नंतर न कट करायचा. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला एकदा नक्की नक्की भेट द्या. तुम्हाला उपयोगी पडतील असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. जुन्या कपड्यांचा वापर करून व ब्लाऊज शिवून जे शिल्लक चिंध्या राहतात त्याचा वापर करून मी वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्या कशा शिवलेल्या आहेत त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मी खणाचे तोरण, लोकरीचे तोरण, साडीच्या किनारीचे तोरण याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा.
तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडतील. हे पहा, ही रिंग आपण इथून ओवून घ्यायची, व्यवस्थित अशी शिवून घ्यायची ती, म्हणजे ती व्यवस्थित दिसते. खूप सोपी पद्धत आहे गोंडे बसवण्याची. हे पहा, असा गोंडा आपला तयार झालेला आहे. या पद्धतीने मी हे गोंडे तयार केलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.